जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Vashi market, Navi Mumbai येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजीचे. 73 गाडी आज कांदा आवक वाशी मार्केटमध्ये आली होती. बाजारभाव पुणा व ओतूर भागातील कांद्यांना बाजारभाव पाहूयात. गोळा सुपर 290 ते 300 रुपये, मोठा सुपर 270 280 रुपये, मीडियम सुपर 260 270 रुपये, जनरल कांदे 260 270 रुपये, गोल्टा 220 230 रुपये, गोल्टी 150 180 रुपये, चिंगळी 100 ते 130 रुपये, सिंगल पत्ती 180 ते 200 रुपये, डागी 120 ते 150 रुपये असा बाजारभाव आपणास पुणे ओतूर या भागातील कांद्यांना मुंबई APMCमध्ये पाहायला मिळाला. तर नाशिकमधले कांदे सुपर गोळे 280 300, मोठा 270 280, मीडियम सुपर 260 270, गोल्टा 200 230, गोल्टी 150 180, जनरल 240 270 रुपये असा नाशिकमधील कांद्यांनासुद्धा मुंबई APMC Vashi मार्केटमध्ये आज कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.